दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूरचे ग्रामदैवत प्रभुलिंग यांच्या यात्रेच्या आज सोमवारी अखेरच्या दिवशी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास शहर मध्याच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी सदिच्छा भेट देऊन प्रभुलिंग देवस्थानचे दर्शन घेतले. यावेळी यात्रा कमिटी व मंदिर समितीच्या वतीने वडापूरच्या सरपंच सविता विजय उर्फ तानाजी केशव वाघचौरे यांच्या हस्ते त्यांना शॉल श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. प्रारंभी यात्रा कमिटीचे प्रमुख अरुण पाटील यांनी त्यांचे स्वागत केले. तदनंतर आमदार प्रणिती शिंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यात्रा कमिटीचे पंडित पुजारी व गणू पुजारी यांनी त्यांचे आभार मानले.
देवाचं तर दर्शन झालं, पण लेक माणूस पण इथे सगळे आहे, त्यांचं पण दर्शन झालं. परवाच मी मंगोळी गावात गेलेली, तिथे पण त्या दिवशी जत्रेत लेक माणसं आलेली. लेक माणसंच म्हणतात ना, सगळ्या लेकी आलेल्या, ज्यांचं माहेर वडापूर आहे त्या सगळ्या इथे आल्यात आणि तुम्ही मला देखील बोलवलं, त्यांचं दर्शन होणं खूप महत्वाचं असतं. हे हा महाराष्ट्र राज्य हा सावित्रीबाईंचा, जिजाऊंचा, अहिल्याबाईंचा, अहिल्यादेवींचा महाराष्ट्र राज्य आहे. पुरोगामी महाराष्ट्र राज्य आहे जो लेकीचा आदर सन्मान करत असतो. आणि त्या पुरोगामी महाराष्ट्राची एक लेक म्हणून आज मी तुमच्या समोर सगळ्यांना आव्हान करते की आपल्या लेकींना वाचवा, आपल्या लेकींना आदर सन्मान द्या. माता भगिनी तर देतातच, पण मी सगळ्या माझ्या पुरुष बंधूंना आणि वडीलधारी मंडळींना विनंती करते की जशी नवरात्रात सात नऊ दिवस घरी लक्ष्मी असते आणि आपण तिची पूजा करतो, पण घरात पण एक देवी असते, आईच्या रूपात, बहिणीच्या रूपात, लेकीच्या रूपात आणि पत्नीच्या रूपात. तिला कधीच विसरू नका, तिचा तिला देखील मान सन्मान द्या. एवढीच एक लेक म्हणून मी तुम्हाला विनंती करते. आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. जर हा कोणी मागे नेत असेल किंवा लेकींच्या विरोधात कोण बोलत असेल तर त्याचा निषेध आपण या ठिकाणी केलाच पाहिजे, एवढीच मी तुम्हाला विनंती करते. वडापूर गावातले सर्व ग्रामस्थ, इकडे शिंदे साहेबांनी वीस लाखाची निधी देऊन दक्षिण सोलापुरातला एक अतिशय हे गाव आहे आणि इथे तुम्ही माझं आज स्वागत केला. माझ्याकडून पण कधी या गावासाठी आणि ग्रामस्थासाठी आणि देवासाठी कधी काही सेवा लागली तर मी सदैव आपल्या सोबत आहे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि पुन्हा एकदा आपल्याला या जत्रेच्या शुभकामना देते सगळ्या लेक माणसांना आणि सगळ्यांना.